रामकृष्ण हरीन राम राम.
रामकृष्ण हरी. किती टक्के पाणी लागतं?
ते आता आपण खोदायचं,
बोलायचं का मंगलमावशी, मला काहीतरी सांगू दे.
बोलून दे आईला.
ते खांदायचं आहे, अजून टाइम आहे अजून त्याला, कधी लागणार ते नंतर आहे, ते किती फुटावं लागणार हे पण नंतर आहे.
हा, तेच मंगला आईला बोलून दे.
अजून ते आपण ज्यावेळी खांदायला सुरुवात करणार ना, मग त्याच्यानंतर कळणार आपल्याला पाणी कुठे लागतंय. मग जितकं खाली जात जाणार आपण, 200 पहिले 100 200 फुटा कुठं पाणी लागलं ना, मग तिथं आपण थांबणार, आणि पाणी नाही लागलं त्यावर आपण खाली खांदत जायचं.
हा, सांगत.
हा, पण पाणी लागतं तुमचा आशीर्वाद आहे ना सगळं.
हा,
कशासाठी आलोय मंगलमावशी इकडे आपण?
कशाला आलो आपण?
आपल्या घरसाठी. घरासाठी.
हा, घरासाठी हे पहिली गोष्ट काय लागते आपल्याला? पाणी लागतं.
बोर लागते पहिले.
हा, पाणी पाहिजे ना आपल्याला, मग ते पाणी आपण काढायचा प्रयत्न करू.
पाणी लागते. हा, पहिला नंबर पाणी.
हा, पहिला नंबर पाणी. मग आता आपण बोर काढायची. जर पाणी झालं की मग आपलं बांधकाम चालू झालं, त्याला पाणी कुठून आणायचं?
हा. हा.
मग त्यासाठी आपलं पाणी चाललंय.
आता पाणी पाहिजे घर बांधायला.
हा हा, इथेच इथेच आपल्याला जायचं.
तू काय मागितलं होतं ग दादांना? काय मागितलं तू आपल्याला भेटा?
मोठं घर.
हा, मग असंच बघायचंय, 5व्या फ्लोअर पर्यंत जायचं ना. लिफ्टी काय म्हणायचं, कशाने जायचं वर?
15 5 अंतरा.
हा, कशाने जायचं वर?
हा, लिफ्टी.
लिफ्टी. तेच करायचं आपल्याला.
हा, देवा म्हणजे चांगलं.
तर एक असं झालं की सहज सागरदादा आमच्या घरी आले आश्रमाला भेट द्यायला आणि छकुलीच्या तोंडातून गेलं की आम्हाला एक घर द्या. तर <laughs> हे आहेत आमचे बजरंगबली म्हणा. जसं सीतामाई वनवासात फिरत होती तर तिथपर्यंत हनुमानजी गेले, तसं ह्या माता माऊल्यांसाठी आज नातू म्हणा, मुलगा म्हणा किंवा माझ्यासाठी भाऊ म्हणा, माझं लेकरू म्हणा उभं राहिले. आणि हे माझं स्वप्न आहे. आज माझ्या 8-9 वर्षाचं हे स्वप्न आहे आणि हे स्वप्न साकार होताना मी बघतीये, खूप आनंद होतोय. बोरवेलची गाडी लावलेली आहे. दादांनी रात्री सांगितलं होतं की तिथं पहिलं गाडी लावा, सगळं करा. आणि आम्ही आता 7:30-8 वाजता इथं आलोय. तर काय आता हर हर महादेव, भोलेनाथ, शंकरा शंभो, शब्द अडथळतायत आज काय काय होतंय, पण खूप मोठं हे भव्य दिव्य उभं करायचंय आणि सगळ्यांनी मिळून करायचं हे.
हर हर महादेव शंभो शंकरा.
पण एक असा व्यक्ती मिळायला पाहिजे होता की ताई तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे, तू जा पुढं म्हणून पुश करायला पाहिजे होतं. तर आज ह्या भावाने असं ढकललंय मला की मी आहे. आणि ही जागा घेऊन अशीच ठेवली होती आता 5-6 महिन्यापासून, पण इथं काय कसं करावं कळतच नव्हतं. पण एकदम म्हणतात ना कोणीतरी येतं चमत्कार होतो, तर तो चमत्कार झालाय. आणि खरं वाटत नाही डोळ्याला अक्षरशः, असं कसं तरी घाबरल्यासारखं होतंय छकुले, घाबरल्यासारखं होतंय मला की हा मी कसं काय एवढं इथपर्यंत चांगली,
असं होय. नाही होईल आता, काही काळजी नको करू. आता मोठं घर आहे, होईल ना आपल्याला, काय काळजी नको करू.
म्हणून तर आणले दाखवायला. सागर दादा म्हणजे छकुलीला आधी घ्या, तिने मला घर मागितलं होतं ना, तर
बरं. <laughs> आता मोठं घर होईल आपल्याला.
होणार. कुंभार मॅडम गाडीत येऊ शकत नाहीत म्हणून दादाच्या गाडीत आम्ही आलो. आणि मंगलमावशी फोटो नाही काढायचा तर कुंभार मॅडमला पण आणले जाग्यावरती, रोहित गाडीवर घेऊन आलाय.
नाही. नको.
तर हे बघ, हे एक जागा आहे आपली.
आपली आनंद झाला.
हा, आनंद झाला.
हा,
आता काय करतो इथं, कशाला लावले ही गाडी?
घर बांधायला.
हा.
घर.
बोर काढायला.
घर बांधायचं.
हा.
बोर काढायला.
यायचं का इकडे राहायला? आता तुम्ही इथे यायचं राहायला?
हा.
हा, यायचं.
बांधू द्या, बंगला बांधू द्या, मग येऊ बा येई राहायला.
मग यायचं का आता? बंगला झालाच आता, हे बोर पाडतोय.
झाला ना.
आता चालू झाला ना.
हा, व्यवस्थित.
तुला पाण्याची सोय आधी करताय. सागर दादा म्हणजे खूप खाली पाणी लावायचं.
हा.
कुंभार मावशी पाणी देत नाहीत ना वापरू, म्हाताऱ्यांना नळ चालू करू देत नाही, ओरडती.
हा.
म्हणले चांगलं बोर घ्यायचं, पाणी फुल लागलं पाहिजे.
हा, बरोबर. पाणी लागलं पाहिजे, बरोबर.
आणि हे बघ, 2 गुंठे जागा एवढी.
हा.
आपले
हा.
विचार आपली म्हणते का?
आपले जागा दोन.
आपली.
जाऊन बघून ये, जा फिरून या जाग्यात जा.
हा, बघा तुम्ही. जा तू फिरून ये.
तर कुंभार मॅडम, मंगल मावशी यांनी पूर्ण आयुष्यातलं जे काही 7-8 वर्षाचा जो संघर्ष आहे तो बघितलेला बिचाऱ्यांनी. आणि त्यांनी नेहमी म्हणायच्या सागर दादा मला की नका मॅडम काळजी करू, आपलं घर होईल एक दिवस.
हो बरोबर.
आणि ह्यांचे शब्द खरे झाले आज. आयुष्यात कधी विचार बी केला नव्हता.
हम्म.
एक वेळेच्या ह्याला तरसलो आम्ही, हाय ना मंगल मावशी? पण कसं वाटतंय आज तुला?
छान वाटते.
जा की फिरून ये, जा ना फिरून ये, जा फिरून ये, फिरून ये, जा जा
जागा छान आहे, हवेशीर. तू फिरून ये, ते फिरून ये.
आपल्याला इथं झाडं लावायचं.
बघा. आ
झाडं लावायची. सावकाश.
आधी बोरला तर पाणी लागू दे.
झाडं लावणं म्हणजे चांगलं दिसत.
आणि पाणी पाहिजे.
होय.
हा, जर झाडं लावली
होय दादांना म्हणावं खूप
गुलाबाचं, मोगऱ्याचं.
नाही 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 नाही, मला काय सांगतो नाही.
आशीर्वाद म्हणाव तुम्हाला. होय आशीर्वाद म्हणावं, तुम्ही आमचं
हा,
नाही, ते देतात.
लवकर काम करताय.
नाही नाही, चालू केलंय तर संपवायचं त्याला लवकर.
लवकर काम करता व्यवस्थित. नाही, मॅडम चांगल्या, तुम्ही चांगलं, स्वभाव चांगला म्हणून सगळं.
होय.
तसं नाही होत.
नाही.
आपण मॅडम खऱ्या ना, मग कोणी मानतं आणि कोणी स्वभावाला
झालं चालू तिचं.
हा.
मान देत.
फोडायचं. गणपती बाप्पा
मंगलमूर्ती मोरया.
करा, श्री गणेश करा नारळ.
रामकृष्ण.
बाबा एक मिनिट. हर हर महादेव, गणपती बाप्पा मंगलमूर्ती शंकरा शंभो, बाळूमामाच्या नावाचं चांग भल.
शंभो मोरया. मोरया. शंकरा शंभो. अरे वा, मस्त. मस्त पूजलं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
शंभो शंकरा.
शंभो शंकरा.
चांगलं मग लवकर आणते शंकरा.
हा शंकरा शंभो, इकडे करा आता.
पाणी लागूया आमच्या लोक.
हे गंगा माता, हे शंभूनाथा, माता माऊल्यांसाठी करतोय. भरपूर पाणी लागू दे, कधी कमी पडू देऊ नको शिवशंकरा.
पाणी आम्हाला भरपूर गंगा देवी. हा.
हा गंगा देवी. 220 फुटापर्यंत बोर घेतलेला आहे. तर आज सकाळी 8 वाजता गाडी लावलेली आणि आता 7:30 8 वाजता तर झालेलं आहे आपलं काम. आणि खूप छान 20 फुटावर पाणी लागले आपल्या बोरला. तर बघूया आता पुढे काय काय करता येईल आपल्याला. लवकरात लवकर आणि लवकर पाण्याची तर सोय झाली आहे. आता मीटर घेऊया लवकरात लवकर. तर आपलं बोरचं काम आज खूप छानरित्या पार पडलेलं आहे आणि 220 फुटावर छानपैकी पाणी लागलेलं आहे. सगळ्या आपल्या ह्या जागेमध्ये पाणी पाणी झाले, बघू शकता तिकडं पण. आणि दादांनी ते झाकण वगैरे सगळं फिट केलेलं आहे. काय बरं लागले का दादा पाणी?
हो, बरं लागलं.
बरं लागले? उन्हाळ्यात टिकेल का?
ठीक आहे.
तर त्यांची त्यांची कामं आवरतायत आणि ह्याला झाकण करून घेतले थोडस. बघू आता बोरची मोटर कधी टाकता येईल आपल्याला. 8 वाजल्यापासून आता संध्याकाळचे 10:30 वाजलेत. सगळं काम व्यवस्थित छान झालेलं आहे. धन्यवाद दादा तुमचे.